Thank you aunty.
तर आज अजून एक मला पार्सल रिसीव्ह झालं आहे मस्त अशी ज्वेलरी, सौभाग्य वन ग्रॅम ज्वेलरी यांच्याकडून. कराडला आहे त्यांचं शॉप. जर आसपास असेल ना तर तुम्ही तिथेही घेऊ शकता, पण ऑनलाईनही घर बसल्याही मिळणार आहे. भरपूर कार्ड पण त्यांनी टाकलेले आहे याच्यामध्ये. तर चला वेळ न घालवता मी एक एक ओपन करते. तर याच्यामध्ये आहे मंगळसूत्र पहिलं आणि कानातले पण आहे याच्यामध्ये. आता न्यू ट्रेंड सुरू आहे, त्याच्यामध्ये चंद्रकोर जास्तीत जास्त हा चंद्रकोरचा ट्रे ट्रेंड आहे. हे बघा सुंदर असे चंद्रकोरचे इयरिंग्स आहे याच्यामध्ये आणि सोबत आहे हे छानपैकी असं च चंद्रकोर मंगळसूत्र गळ्यातलं. किती सुंदर असं दिसतंय, म्हणजे खूप मस्त. आणि लेंथ पण बघा भरपूर लेंथ आहे याची, असं म्हणजे आखूड कमी वगैरे नाही. आणि सगळी वन ग्रॅम ज्वेलरी आहे बघा, खूप मस्त. मला तर हे पहिलंच मला खूप आवडलं. अजून तर भरपूर ओपन करायचे आहे, पण पहिलंच मस्त आवडलेलं आहे मला. तर हे मी साईडला ठेवते आणि एक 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 एक, कारण की वन ग्रॅम आहे तर उगं कुठे इकडं तिकडं नको जायला, सापडत नाही नंतर. त्यानंतर पुढचे, आणि किंमत पण खूप म्हणजे कमी आहे बरं का. याच्यावरती किंमत पण लिहिलेली आहे, पण आता मी तुम्हाला सांगत नाही, पण कमी आहे याच्यावरती लिहिलेली ना. तुम्ही शॉपमध्ये गेला ना तर तुम्हाला अजून जास्त स्वस्त भेटणार आहे ते. ह्याच्यामध्ये आहे झुमके, छान असे झुमके आहेत बघा, खूप मस्त आहेत. आणि हे डुप्लिकेटसुद्धा असले झुमके दीडशेच्या आसपास जातात, पण हे वन ग्रॅममध्ये याची किंमत खूप कमी आहे. तुम्हाला दिसली तर बघा, तशी मी सांगितली असती, पण जर म्हणजे ऑनलाईन चार्जेस वगैरे त्यांचे असतील तर मला माहीत नाही, त्याच्यामुळे मी सांगत नाही तुम्हाला. त्यानंतर पुढचं आपण ओपन करूया. तर हे सुद्धा खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे बघा. हे बघा खूप छान आहे. तर मी लाईव्ह येऊन ना लाईव्हमध्ये पण बहुतेक हे दाखवेल, कारण की असं मला मोठं वाटतंय. आणि हे बघा हे याचे झुमके आहेत, मस्त आहेत झुमके सुद्धा मस्त आहेत, खूप छान आहे झुमके वगैरे सगळंच मस्त आहे. पुढचं ओपन करते. आणि हे सगळे लॉंग मंगळसूत्र आहेत. हे बघा किती छान आहे. याच्यामध्ये कानातलं नाही आहे, फक्त मंगळसूत्र आहे. तर हे पण दाखवते. आणि सगळी ज्वेलरी वन ग्रॅम आहे, सगळी ऑल. हे बघा हे वाटी मंगळसूत्रामध्येच येते, सिंगल वाटी याची, पण छान आहे बरं का. फिनिशिंग वगैरे सगळंच खूप मस्त आहे. ह्याचे जे साखळे आहेत ते पण खूप छान आहे. त्यानंतर पुढचं ओपन करूया. पण पुढचं पण सेमच आहे, फक्त तर सेम आहे, फक्त कलरच थोडासा चेंज आहे बघा, त्यातलंच आहे, सेमच आहे.
त्यानंतर त्याच्या पुढे तर त्याच्यानंतर जे हे असं आहे, हे सुद्धा चंद्रकोरमध्ये येतं आहे का काय? नाही, वेगळं काहीतरी पेंडंट आहे याच्यावरती. हे बघा, ह्याचा कलर म्हणजे क्वालिटी मला खूप पर्सनली आवडली आहे आणि किंमत पण खूप जास्त रिझनेबल आहे, खूप कमी किंमत आहे याची. हे बघा, याचं याचं पेंडंट आहे वरचं, मस्त आहे. त्यानंतर पुढचं, तर पुढचं पण लॉंग आहे आणि लेंथ सगळ्यांची भरपूर आहे, सगळ्यांची लेंथ भरपूर आहे. तर ह्याचं हे बघा पुढचं हे असं वाला आहे, छान आहे ना. त्यानंतर हे असे त्याचे कानातले, छोटूशे कानातले आहेत त्याचे, ह्याच्यावरचे सेम त्याची मॅचिंग आहेत. त्यानंतर पुढचं हे खूप चालतं खरं तर, हे असं आप आमच्या इकडे तर ना सगळ्यांच्या असं असतं बरं का, असं असं वालं जाडवालं असतं, बरेच जण जाडवालं यूज करतात. हे बघा, पूर्ण हे सोन्यासारखं वाटतं, असं वाटतच नाही, खूप छान वाटतंय, पूर्ण असं वाटत नाही, पूर्ण सोन्यासारखं असल्यासारखं असं होतंय. तुम्हाला बॅक नाही दाखवते कारण खूप कलरफुल जास्त डार्क आहे ना एकदम, म्हणजे क खरं सोनं असतं ना तसंच वाटतं हे. आपल्यासारख्यांना बरं आहे, ज्यांचं बजेट नाही सोन्याचं <laughs> वापरायचं त्यांच्यासाठी. त्यानंतर पुढचे, तर हे बघा, हे असं आहे, कसली सुंदर आहे. ह्याला काय म्हणतात मला काय माहीत नाही, पण बहुतेक मोहनमाळ असं काहीतरी म्हणतात आमच्या इकडे. तर हे बघा किती भारी वाटतं हे, आणि ह्याचा लुक पण म्हणजे खूप छान आहे, खूपच मस्त दिसतंय. हे बघा किती मस्त दिसतंय ना, मलाच किती हे छान दिसतंय. आणि अजून साडी वगैरे वेअर केल्यानंतर तर ह्याचा लुक खूप मस्त येणार आहे. ह्याचे जे मणी आहेत ना ते खूप जास्त छान आहेत, म्हणजे खूप म्हणजे असं त्याचं फिनिशिंग वगैरे खूप सगळं छान आहे. त्यानंतर पुढचं, तर हे थोडंसं वेगळं आहे, जे आत्ता बघितलं होतं ना सेम त्यातलंच आहे, फक्त पेंडेंट आहे ना ते थोडं वेगळं आहे. हे बघा, हे असं आहे, मस्त आहे पण क्वालिटी एकच नंबर. त्यानंतर आता पुढचं ओपन करते.
हे बघ, सेम त्यातलंच आहे, फक्त ह्याचं जी वरचं आहे ना ती साखळी थोडीशी वेगळी आहे आणि असं पेंडेंट हे असं आहे, मस्त आहे. त्यानंतर आता कानातले आहे, झुमकेच आहे याच्यामध्ये पण. खरं तर खूप रिजनेबल रेट आहे, कारण वन ग्रॅम ज्वेलरी जरी म्हटलं ना तर तीन साडेतीन हजार अशी जाते ती, पण ह्यांच्याकडे खूप जास्त स्वस्त आहे. हे बघा, हे असे डबल झुमके आहे, झुमक्यामध्ये झुमके तीन आहेत आणि खाली एक आहे, फक्त झुमके खूप चिटकून चिटकून असे आहेत. तर सगळ्यात शेवटचं बघूया, ह्याच्यामध्ये पण झुमकेच आहे, फक्त थोडंसं वेगळा पॅटर्न. तर हे बघा सेम आहे, फक्त थोडंसं जे वरचं आहे ना ते चेंज आहे. तर हे सगळं खूप म्हणजे छान आहे बघा. तर आता मला कमेंट करून सांगा की मला यातलं पर्सनली काय जास्त छान दिसतंय, मी तुम्हाला दाखवते लावून पण. हे बघा, हे इयरिंग असे दिसणार आहेत. खरं तर हे घातल्यानंतरच माझा चेहरा किती वेगळा दिसतोय ना ह्याच्यामुळे फक्त. त्यानंतर पुढचं पण मी घालून तुम्हाला दाखवते. जास्त ट्रेंडमध्ये असणार दाखवते तुम्हाला चंद्रकोरवाला. चंद्रकोर आता ना खूप जास्त असं ट्रेंडमध्ये आहे, कारण सगळीकडे चंद्रकोर चंद्रकोर हेच चालतंय. हे बघा किती मस्त लगेच लुक येतो आणि साडीवरती वगैरे खूप छान लुक येणार आहे. माझ्याकडे असे नाहीत पण, त्याच्यामुळे मला तर हे पर्सनली आवडलं. तर ना ह्या सगळ्यांमधलं मला कोणतं छान दिसेल ते सांगा, म्हणजे ते मी ठेवून घेईल आणि बाकी त्यांचे व्हिडिओसाठी आलेले आहेत तर ते त्यांनी रिटर्न द्यायचे आहेत आणि मला जे आवडतील ते मला ठेवून घ्यायचे आहेत असं आहे. तर मला हे मोराच्या डिझाईनचं पण छान वाटलं बरं का. हे बघा, हे मोराच्या डिझाईनचं मोर आहे याच्यावरती वरती आणि <laughs> खाली असं छान आहे. तर हे मला जास्त आवडलं कारण ह्याच्यावरती झुमके पण आहे, मला झुमकेवाले जास्त आवडतात. खूप लुक येईल असं गुढीपाडव्याला म्हणा, होळीला म्हणा, खूप लुक येणार आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी यातलं कोणतं ठेवून घेऊन तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं आवडलं. आणि हीच नाही तर अशा प्रकारे भरपूर बँगल्स वगैरे भरपूर काय काय त्यांच्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर जवळ राहत असाल ना तर तुम्ही कराडला नक्की तिथल्या तिथं शॉपला व्हिजिट करू शकता. नाहीतर मग इथं नंबर तुम्हाला टॅग करते स्क्रीनवरती, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी डिटेल तुम्हाला भेटणार आहे. तिथे जावा आणि त्यांच्या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून तुम्ही मागवू शकता. पण खूप छान ज्वेलरी आहे आणि मेन म्हणजे रेट खूप जास्त रिजनेबल आहे, कारण मी सुद्धा चेक केलेलं आहे वन ग्रॅम ज्वेलरी, कारण प्रत्येकाला इच्छा असते वन ग्रॅम खूप ट्रेंड चालू आहे तर असावे आपल्याकडे. मी सुद्धा चेक केले, सगळीकडे खूप महाग आहे, पण ह्यांच्याकडे त्या मानाने खूप जास्त कमी किंमत आहे. त्यामुळे तुम्ही नक्की घ्या, त्यांना कॉल मेसेज करा आणि तुमची ऑर्डर लवकर लवकर बुक करा आणि मला सांगा की मी ह्यातलं कोणतं ठेवू, मला कोणतं छान दिसतंय तेही मला कमेंट करून नक्की सांगा.
अजून एक पार्सल आलं आहे आणि थोडंसंच म्हणजे थोडंसंच बघा, थोडंसं रुद्रसोबत एकच घास आईस्क्रीम खाल्लाय तर लगेच आज डोळे असे गच्च झाले पाण्याने आणि नाकात वळवळ करायला लागलं. मला अजिबात सहन होत नाही, खाणार नव्हते पण त्याला घ्यायला गेलते, त्याचा रिझल्ट होता ना आज तिकडे, तर त्याला घ्यायला गेलो होतो. मग त्याचा सेकंड नंबर आला होता, तर त्याचं म्हणणं होतं चला आईस्क्रीम खाऊया, तर घेतलं होतं. मी एकच घास खाल्ला अगदी तुझा, तो पण त्याने जबरदस्ती चारला, मम्मा खाना मम्मा खाना करून, नाहीतर मी तसं खातच नाही. तर हे ओपन करते आणि बघते. तर त्यांनी आता इतक्या साड्या पाठवल्यात ना, जेवढं मोठा बॉक्स त्यांनी पाठवला आहे, तर मी बघते ओपन करून कसे आहेत. तर जुन्या साड्या आहेत पण मला माहीत नाही, कारण साड्या त्यांनी पाठवल्यात पण काही काही साड्यांवरती मशीन चालते, काही काही साड्यांवरती मशीन चालत नाही. तर बघूया आपण ओपन करून की कोणती साडी कशी आहे वगैरे. तर ही तर असे आहे, तर याला फॉल वगैरे लागलेले आहे बघा, यूज केलेल्या साड्या. त्याच्यामुळे तुमचाही जरी शिवायची असेल ना ला मुलीला साडी तर माझ्याकडे देऊ शकते. बघा फॉल लावलाय. आता मी हा फॉल वगैरे काही काढत बसणार नाही, तो डायरेक्ट बॉर्डरला खाली घेणार आहे घेरला, आणि छान दिसेल, डेली पण यूज करू शकतो. आणि कुठे असं जॉर्जेटचं आहे ही साडी, तर ही तर छान आहे. कसं शिवायचं आहे मला काय माहीत नाही, त्यांनी असं काही सांगितलं नाही. त्यानंतर ही दुसरी आहे ना कॉटनच्या, याचा काहीतरी कुर्ता सेट असं पॅन्ट टॉप असं शिवायचं होता बहुतेक. त्यानंतर पुढची आहे त्यातली बघते, ह्यातल्या पाच आहेत, चार दिसत आहेत. तर ही एक आहे, बहुतेक लग्नातली वगैरे असेल असं. तर हिचा ड्रेस शिवायचा आहे वन पीस, आणि ही सुंदर आहे, कलर पण छान आहे. आणि ही साड्या कसं थोडासा फुगीर असतात, त्याच्यामुळे नेसणं होत नाही, नुसतं आपण घेऊन ठेवतो, काही नेसणं होत नाही. तुमच्याकडे सुद्धा अशा पडल्या असतील अशा फुगीर साड्या. तर ही पण जॉर्जेट आहे, याचं बहुतेक त्यांना धोती सेट बनवायचा होता असंच काहीतरी होतं. तर अशा त्यांनी जुन्या साड्या सगळ्या इथं पाठवलेल्या आहेत आणि सगळ्यांचे ज्यावेळी ड्रेस शिवून होतील ना त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवेन. आता लगेच तर होणार नाही, थोडासा टाईम लागेल, कारण आत्ताच आजच आलेल्या आहे त्यांच्या साड्या. तर आता पाच सहा दिवसांनी मी शिवायला घेईन आणि शिवून झालं की मग तुम्हाला दाखवेन, कारण त्याची मॅचिंग अस्तर पण मला आणावे लागतील, असे काय अस्तर घरात नसतील. तर चला, हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.